Uh, पेशव्यांच्या काळामध्ये मला असं वाटतं तीन संस्थानं उभी राहिली त्यातलं एक गुजरातचं मधलं गायकवाडांचं शिंदेचं म्हणजे सिंधिया ज्यांना म्हणतो आपण ते आणि तिसरं होळकरांचं बरोबर जे सा साम्राज्य उभं राहिलं ते बडोद्याचं साम्राज्य उभं राहिलं जे मराठेशाहीचं साम्राज्य आहे बरोबर मग त्या बडोद्यामध्ये सगळे मेयर गुजराती का होता तो हा महाराष्ट्र आहे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार इथे कसला हिंदू मराठी करताय तुम्ही आणि मला मी त्या दिवशी म्हटलं नाही का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही आहोत तुम्हाला महाराष्ट्रातल्या या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार मुंबईचा महापौर मराठीच होणार प्रश्नाला एकच हो आहे याचा अर्थ भाजप मराठी माणसाला हिंदू नाही का समजत मराठी माणसाला हिंदू नाही समजत मराठी जसं राज म्हणाला तसं आम्ही मराठी आहोत असल हिंदूच आहोत आणि अगदी संयुक्त महाराष्ट्रापासून जो मुंबईसाठी लढा दिला गेला त्याच्यामध्ये आत्ताचा भाजप किंवा तेव्हाचा जनसंघ हा कुठे होता हा कधी मराठी माणसांच्या आणि हिंदूंच्या बाजूने उभं राहिलाय